निवडणुकीत सर्वात मोठी अग्निपरीक्षा आहे ती उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांची, कारण युती आघाड्यांपासून ते उमेदवार ठरवण्यापर्यंत राज्यातल्या भाजपचं नेतृत्व हे फडणवीस यांच्याचकडे होतं. त्यामुळे लोकसभेच्या यश आणि अपयशावर फडणवीसांच्या पुढच्या राजकीय भवितव्याचा परिणाम होणार आहे. त्यावरचा हा खास रिपोर्ट.
लोकसभेची निवडणूक, फडणवीसांची परीक्षा. फडणवीसांचे डावपेच यशस्वी ठरणार? दोन पक्ष फोडल्याचा फायदा होणार की तोटा? लोकसभा निवडणुकीत मोदी शहांना किती यश मिळणार याकडे देशाचं लक्ष लागलंय. असं असलं तरी महाराष्ट्रात भाजपचं नेतृत्व असलेल्या उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसांची अग्निपरीक्षा आहे. कारण भाजपला लोकसभेत बळकट करण्यासाठी त्यांनी गेल्या 2 वर्षांपासून केंद्राच्या मदतीने सर्व डावपेच वापरत अभ्यास सुरू केला होता. 2 वर्षांपूर्वी शिवसेनेत पडलेली उभी फूट हा त्याचाच भाग होता. वेळेप्रसंगी त्यांनी त्यागाचीही भूमिका ठेवली, कारण भाजपाच्या निम्म्या जागा देखील नसलेल्या एकनाथ शिंदेंसाठी फडणवीसांनी मुख्यमंत्री पदावर पाणी सोडलं. मात्र तरीही भाजपला लोकसभेत अनुकूल वातावरण नसल्याचं चित्र असल्यामुळे त्यांनी बेरजेच्या राजकारणाचा प्रयोग कायम ठेवला. अजित पवार यांना सोबत घेण्याची रणनीती आखली आणि शिवसेनेप्रमाणेच राष्ट्रवादीमध्ये देखील उभी फूट पडली. काहींनी त्यांच्या या रणनीतीला चाणक्य नीती संबोधून त्यांचं कौतुक केलं, तर फोडाफोडीच्या राजकारणावरून त्यांना तेवढ्याच तीव्र टीकेचा सामना करावा लागला. दोन पक्षांना सोबत घेऊन फडणवीसांच्या नेतृत्वाखालील भाजपानं लोकसभेत राज्यात 45 प्लसचा नारा दिला. मात्र एक्झिट पोलमध्ये भाजपला अपेक्षित यश मिळताना दिसत नाही. त्यामुळे साम दाम दंडभेदाची नीती वापरलेल्या भाजपला लोकसभेत किती जागा मिळणार यावर या परीक्षेतलं फडणवीसांचं यश अवलंबून आहे. Bureau report, Saam TV news.